नमस्कार फॅन लोकांनो. हा, आता भाजी घेतली आहे.
हो काकू, काय हो, काय करताय?
ते युट्यूबचा चॅनल उघडलाय ना मी, तर आता त्याच्या सबस्क्राईब ना, सबस्क्राईब.
हा. सबस्क्राईब हा करतो.
आणि घरच्यांना पण सांग तेवढा. आता घरी आली आहे, आता शेवग्याची पुरणपोळी करायची आहे तेवढी. हा, जरा थांबा थांबा जरा, कल मारली जरा, जरा बरा वाटला जरा. हॅलो संगीता.
हा बोल सोना.
हा, मी युट्यूबचा चॅनल उघडलाय, सबस्क्राईब मार त्याला.
अगं कुठला सबस्क्राईब?
अगं ते युट्यूब उघड, युट्यूब.
हा उघडला.
ते लाल बटन.
कुठला लाल बटन?
हा, ते लाल बटन आहे, लाल बटन.
हा हा, दाबला.
दाब त्याच्यावरती.
हा, केलं सबस्क्राईब. आता पुढे काय?
ती नाही ती.
कोण ग ती?
ती काय नाही बोलली गेली बाई पळून, काय नाही बोलली गेली बाई पळून.
हा हा, ती तिचे व्हिडिओ पाहिलेत मी.
हो, तसंच करणार. त्याने तो हा भेटतो, सिल्वर बटन भेटतो.
कसला सिल्वर बटन?
अगं तो चांदीची ताटली, हा ती लावतात भिंतीला. हा मी बघितलाय.
अगं त्या चांदीच्या ताटलीने काय होणार आहे?
अगं त्याच्याने काय होणार आहे? थांब जरा कळ मारती, जरा जाऊन येते. हॅलो गण्या, सबस्क्राईब केलास काय? सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. हा संगीता, हा 12 सबस्क्राईब झाले माझे.
हो का?
हा, आता लोक ओळखतील वाटतं मला.
अरे वा, मजा आहे तुझी.
ते जाऊ दे, मला आता कळ मारली. त्या माणसाला सांग सबस्क्राईब करायला.
अरे देवा.